kms news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.
प्रथम आपण या वार्ताहर परिषदेला आपण सर्वजण प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया या ठिकाणी उपस्थित राहिली, या सगळ्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. आत्ताच काटकर सरांनी उद्याच्या 19 तारखेच्या पक्षप्रवेशाच्या संदर्भानं या ठिकाणी आपल्यासमोर विस्तृत असं मनोगत आपले त्यांनी व्यक्त केलेलं आहे. अजितदादांच्या उपस्थितीमध्ये 19 तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये या ठिकाणी एक रयत संघटनेचा कार्यकर्ता पदाधिकारी म्हणून या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये माझं प्रवेश होणार आहे. आपण सर्वजण त्या प्रवेशाला आपली उपस्थिती असावी ही विनंती करायलाच तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी बोलवलं. जे काही मनोगत होतं ते आपल्याला आपल्यासमोर निवेदनाच्या माध्यमातून आपल्यासमोर दिलेलं आहे.
kms news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.